नमस्कार, मी रेश्मा, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण चवदार आणि पौष्टिक असा paratha बघणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीने, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, लसूण आणि पालक दोन भागांमध्ये चिरून टाकलेली आहे, ती थोडी परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पालक चिरूनही टाकू शकता. पालक इथे झाकण न ठेवता परतायचा आहे, शिजवायचा नाही, पाणी आटेपर्यंत परतायचा आहे, त्याने कलर खूप छान येतो. आता एका भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं याचं एक वाटण तयार करून घेऊया, ते काढून घेऊया आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला हे वाटाणे बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी शिजवलेला वाटाणा घेतलेला आहे. हा वाटाणा शिजवून लगेच थंड पाण्यामध्ये टाकायचा आणि चाळणीमध्ये निथळून घ्यायचा, कारण की असाच जर घेतला तर तो सुरतुकल्यासारखा दिसतो म्हणून. आता हा बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही हा इथे वाटाणा कच्चा देखील वापरू शकता, पण मी इथे शिजवलेला घेतलेला आहे. हे वाटाण्याचं वाटण आपल्याला जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त जाडही नाही ठेवायचं, मीडियम असं बारीक करायचं आहे. आता ते काढून घेऊया आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जी परतलेली पालक होती ती घालूया आणि त्याची छान अशी प्युरी तयार करून घेऊया. आता इकडे कढई गरम करत ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया, जिरे टाकूया, हिरवी मिरचीचं वाटण टाकूया, हिंग टाकूया, छान असं परतूया. यामध्ये आपण बारीक केलेला वाटाणा टाकूया, तो असा छान परतायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता मसाले टाकूया. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकू आणि छान परतून घेऊया. थोडंसं मीठ ॲड करू आणि परतायचं आहे. हे जे मी मसाले टाकले ते तुम्ही तेलातही टाकू शकता, मी मागून टाकलेले आहेत. आता कोथिंबीर टाकू, थोडा वेळ परतू आणि गॅस बंद करूया. आता कणकेची तयारी करूया. इथे मी परातीमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी 2 मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1.5 ते 2 चमचे तीळ घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये अर्धा चमचा आपण केलेलं मिरचीचं वाटण, 1 चमचा तेल, थोडीशी हळद, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि ही जी केलेली होती ती प्युरी टाकलेली आहे सगळी आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान अशी ही पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्या पिठाचा मऊसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा गोळा 10 मिनटं आपल्याला असाच किंवा 5 मिनटं ठेवू शकता, साईडला ठेवूया आणि नंतरनं त्याचे गोळे करायचे. इथे मी 10 मिनटं ठेवलेला होता आणि नंतरनं त्याला तेल लावून त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया.
आता ही एकसारखी करून घेऊया.
आता हा ह्याचे गोळे तयार करून घ्यायचा. हा जो पालकचा आहे ना, हा पालकचा paratha नुसता तुम्ही खाऊ शकता, तसाही खूप छान लागतो. आता इथं जे सारण तयार करून ठेवलं होतं त्याचे मी गोळे तयार करून घेणार आहेत. आपले कणकेचे गोळे झालेले आहेत, आता याचे गोळे तयार करून घेऊया. अशा प्रकारे आता कणकेचे आपण पारी एक करून घेऊया आणि त्या पारीमध्ये जो वाटाण्याचा सारणाचा जो गोळा आहे तो यामध्ये ठेवू आणि छान असा कणिक साईटून वरती घेत घेत असा छान त्याचं तोंड बंद करूया चिमटीने आणि जी एक्स्ट्राची कणिक होती ती काढून घेऊया आणि चिमटीने दाबत दाबत असा पूर्ण गोळा तयार करून घेऊया आणि छान हाताने असं दाबायचं आहे, म्हणजे सारण कडेपर्यंत पोचतं. असे सगळे गोळे आपण भरून घ्यायचे आहे आणि हा गोळा लाटताना लक्षात ठेवायचं, जे आपण दाबून दाबून त्याचं तोंड असं छान मिटवून घेतलेलं आहे ती साईड लाटताना नेहमी खाली ठेवायची, म्हणजे आपले पराठे कोणतेही असो फुटत नाहीत. आता आपण पराठे लाटायला घेऊया. छान असा हा गोळा पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि जी साईड बंद केली होती ती खाली करायची आणि थोडासा हाताने दाबायचा आहे आणि नंतर लाटायला घ्यायचं आहे, म्हणजे सारण कडेपर्यंत आपलं पोचतं. छान असा हलक्या हाताने paratha लाटून घ्यायचा, जास्त जाडही नाही करायचा आणि जास्त पातळही नाही करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आता आपला तवा गरम झालेला आहे. या तव्यावरती आपण छान असा तूप किंवा तेल लावून घेऊ आणि त्यामध्ये paratha टाकूया. एका साईडने छान लालसर रंगावरती paratha भाजला की तो पलटूया, दुसऱ्या साईडहूनही ज्या छान असा लालसर भाजायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता आणि छान दोन्ही साईडनी paratha हा भाजून घ्यायचा आहे खरपूस असा. आणि ह्या पराठ्याला कलरही खूप छान येतो, त्याच्यामुळं मुलांना हा paratha फार आवडतो. ज्या मुलांना पालकचाही paratha ना आवडत नसेल त्या मुलांना हा paratha करून नक्की खायला घाला, खूप छान लागतो चवीला. अशा प्रकारे आपण गोळे तयार करून घेतले होते, त्याच्यामुळे आपले हे पराठे असे पटपट आपण तयार करून घेऊया. सर्व पराठे असे छान दोन्ही साईडनी खरपूस भाजायचे, म्हणजे चवीलाही खूप छान लागतात. खाताना त्याच्यावरती थोडंसं लोणी टाका, म्हणजे चवीमध्ये आणखीनच भर पडते. हा paratha तुम्ही मुलांना डब्यामध्येही देऊ शकता किंवा त्यांना नाश्त्यामध्येही देऊ शकता. जेव्हा रात्रीच्या जेवणासाठीही खूप छान लागतो हा paratha. दह्यासोबत, लोणच्यासोबत आणि चवळीच्या उसळीसोबतही खूप छान लागतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हा हिरवा paratha आतूनही हिरवा आहे आणि बाहेरूनही हिरवा आहे, असा हिरवा भरगच्च भरलेला आणि ह्या सीझनमध्ये हा paratha व्हायलाच हवा. तुम्ही याच्यामधलं सारण बघा, सारण कडेपर्यंत पोचलेलं आहे आणि खूप असं सारण आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, त्याच्यामुळं पोट भरण्यासारखा आहे हा paratha.
तर ही रेसिपी आवडली असल्यास, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा paratha कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच घरगुती आणि सोप्या रेसिपींसोबत. धन्यवाद.